माघ पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस. माघ पौर्णिमा आता यंदा 1 फेब्रुवारी 2026ला माघ पौर्णिमा आलेली आहे. आता पौर्णिमेचा कालावधी कधी आहे, आपल्याला या माघ पौर्णिमेच्या निमित्ताने काय सेवा करायची आहे, हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या कसा साजरी करावा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 1 तारखेला पहाटे 5:53 पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 2 तारखेला रात्री 3:39 संपणार आहे. थोडक्यात काय, रविवार हा पूर्ण दिवस पौर्णिमेचा असणार आहे. माघ पौर्णिमा ह्या दिवशी पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. माघी पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आपल्या कुलदेवांच्या सेवेसाठी, आपल्या पितरांच्या सेवेसाठी. आणि पौर्णिमाच्या दिवशी चंद्र हा 64 कलांनी युक्त असतो आणि ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने आयुष्यातल्या आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आता सगळ्यात आधी पौर्णिमेचं सत्यनारायण कधी करावं ते आपण बघणार आहोत. तर रविवारीच संध्याकाळी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, कारण पहाटे लागणार आहे म्हणून रविवारचा पूर्ण दिवस हा पौर्णिमेचा असणार आहे. अर्थात आपल्याला सत्यनारायण हे रविवारीच करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं येतं की माघी पौर्णिमेला ना नद्यांच्या ठिकाणी जाऊन, पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान आणि दान ह्या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी जो काही चंद्र आहे हा एकदम परिपूर्ण असतो आणि तो 16 कलांनी युक्त असतो. जेव्हा आपण ह्या दिवशी परमेश्वराची आराधना करतो, आपल्या कुळदेवांची सेवा करतो, आपल्या जे काही गुरु आहे त्यांची सेवा करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे, ह्या दिवशी पुष्य नक्षत्र आला आहे. गुरु पुष्यामृत योग नाही आहे, पुष्य नक्षत्र म्हणजे रवी पुष्य नक्षत्र आहे. रविवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतो त्याला रवी पुष्य नक्षत्र म्हणतात. म्हणजे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे सेवेसाठी. पुष्य नक्षत्र या संपूर्ण नक्षत्रांमध्ये नक्षत्राचा राजा मानलेला आहे आणि ह्याच दिवसाचा अवचित्त साधून ज्या काही सेवा सांगणार आहे ना त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. सकाळी उठून, आता माघ पौर्णिमा असल्यामुळे स्नान आणि दान या दोन गोष्टीला खूप महत्त्व आहे. सकाळी उठून शुश्रूभूत होऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता किंवा पिवळं <coughs> म्हणजे हळद थोडीशी चिमूटभर टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्याच्याबरोबर नक्कीच आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. ह्या दिवशी सुरुवात करूया आपण माता आपल्या कुळदेवीच्या म्हणजे माता रेणुकेच्या, आपली जी काही कुळदेवी आहे त्यांची प्रत्येक पौर्णिमेला केंद्रामध्ये पाठ केला जातो. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण केलं जातं. दररोज कुलदेवीची सेवा करणं शक्य नसेल तर दर पौर्णिमेला आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं, जे दिवसात तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि एकाच बैठकीत करायचं असतं. ते दोन दोन अध्याय जर तुम्ही नित्यसेवेप्रमाणे करत असाल तर हरकत नाही, पण पौर्णिमा हा दिवस आपल्या कुळदेवीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला पौर्णिमेला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं संपूर्ण पारायण करायचं असतं. काही कारणांमुळे ज्यांना श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी सांगते. तर आपल्याला ह्या दिवशी श्री सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं असतं. आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करत असतो तेव्हा आपल्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं. 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कुलदेवीचा जो मंत्र तुम्हाला माहिती आहे किंवा ज्यांना कुलदेवीचा कुठलाच मंत्र माहिती नाही आहे त्यांनी नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा आवर्जून तुम्हाला जप करायचा आहे. कुलदेवाची सेवा झाली. आता पुष्य नक्षत्र म्हटलं तर तो नक्षत्रांचा राजा. आता सोन्याचा भाव तर इतका वाढलाय की सर्वसामान्य म्हणजे सर्वसामान्य काय, आता कोणी सोनं घ्यायला घाबरतं की एवढं सोनं नकोच बाबा, किंवा एक गुंजभर सोनं सुद्धा घेऊ शकत नाही. पण जर तुमची परिस्थिती असेल तर नक्कीच पौर्णिमा आहे, पुष्य नक्षत्र आहे, याचं अवचित्त साधून जर तुमची इच्छा असेल, तुमचं बजेट असेल तर नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता सोनं, किंवा तुम्ही तांबं खरेदी करू शकता, तुम्ही चांदी खरेदी करू शकता. आणि आता जर वास्तविक बघायला गेलं तर तांबं सुद्धा तेवढंच महाग झालेलं आहे. पण एखादी तांब्याची वस्तू जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ह्या पुष्य नक्षत्राच्या अवचित्त साधून तुम्ही नक्कीच तांब्याची वस्तू खरेदी करू शकता. ज्यांना गाडी, घर काय असेल त्या वस्तू घेण्यासाठी शुभमुहूर्त बघायचा असेल तर तो पुष्य नक्षत्र अतिशय महत्त्वाचा आहे. आता मला असं वाटतं की ह्या सगळ्यांपेक्षा आपण सेवेकडे महत्त्व देऊया. कोण खरेदी करेल, ज्याच्याकडे असेल तो करेल, पण <coughs> सांगणं माझं काम आहे. ज्या पद्धतीने पुष्य नक्षत्राला आपण गुरूंची सेवा करत असतो, आपण विष्णू आणि लक्ष्मीची सेवा करत असतो, त्याच्याच बरोबर माघी पौर्णिमा आणि पुष्य नक्षत्र एकत्र आल्यामुळे हा दुर्मिळ योग आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. बऱ्याच घरात कुंचमची सेवा चालू असते, ती तुम्ही करू शकता. पुष्य नक्षत्राला आता गुरुपुष्यामृत योगाला गुरुची सेवा करायची असते, पण पुष्य नक्षत्राला सोनं चांदी बरोबर माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आता पौर्णिमा असल्यामुळे तुम्ही तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल, कुळदेवीचा फोटो असेल, टाक असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, तुम्ही त्यांच्यावर कुमकुम अर्चन करू शकता. तुम्ही अगदी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः या मंत्राचा मंत्र जप करूनही तुम्ही नामजप करूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा जे काय आपलं श्रीसुक्तम आहे अतिशय प्रभावी, अतिशय सुंदर श्रीसुक्तम म्हणूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. हे करून आणि कुंकुमार्चन खरं सांगते चुकवू नका, पौर्णिमेला तरी कुंकुमार्चन केलंच पाहिजे. तेच कुंकू तुम्ही वारंवार वापरावं. कुंकू सेवा झाली की लगेच कुंकू काढावं. हे का सांगते आहे, कारण हे प्रश्न येतात, कुंकू कधी काढायचं, तेच कुंकू वापरायचं का, तर हो तुम्ही वापरू शकता. सेवा झाली की लगेच कुंकू बाजूला काढायचं आणि ते आपल्याच कपाळी लावायचं, याला त्याला वाटत बसायचं नाही, कारण ती सेवा आपण केलेली आहे, आपल्या कपाळी ते कुंकू लागलं गेलं पाहिजे. दुसरं येतं महत्वाचं, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो तुमच्याकडे असेलच किंवा मूर्ती असेल, काय असेल, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. दुधाने करा, पाण्याने करा, पंचामृताने करा. दिवसभरात अगदी तुम्ही सकाळी देवपूजेच्या वेळेस केलं तरी चालेल, कारण हा पुष्य नक्षत्र ना रविवारी सकाळी 9:44 लागणार आहे आणि 2 तारखेला सकाळी 7:45 वाजता संपणार आहे. ज्यांना खरेदी करायची आहे त्यांनी रविवारी दिवसभरात कधीही तुम्ही खरेदी करू शकता, हरकत नाही, कारण बऱ्याच लोकांना माहिती नाही म्हणून सांगते. आता आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर फोटोवर अभिषेक करून झाल्यावर भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल त्यांच्यावर पण अभिषेक करा. छानपैकी <coughs> देवीला लाल फूल अर्पण करा, भगवान विष्णूंना पिवळं फूल असेल ते अर्पण करावं. आता सेवा सांगते, कमळगट्ट्याची माळ असेल 108 असेल चालेल, 27 असेल चालेल किंवा 51 असेल चालेल. तुमच्याकडे जी माळ असेल त्याच्यावर तुम्हाला बघा कमळगट्ट्याच्या मणीवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करायची असते. ती नसेल तर आपले बोट आहे, आपल्या बोटांनी काउंट करून तुम्ही सेवा करायची असते. सुरुवात कुठून करायची तुम्हाला सांगते. व्यंकटेश स्तोत्रम अतिशय सुंदर, खूप सुंदर, म्हणजे बोलू तेवढं कमी आहे. व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनाम ह्या दोन स्तोत्र आणि ह्या म्हणजे व्यंकटेश स्तोत्रम आणि विष्णू सहस्त्रनाम इतकं सुंदर आहे, इतकं म्हणजे काय ऐकावं हे असं काहीच नाही, फक्त सुरुवात त्याने करायची बस, बाकी काहीच नाही. आता विष्णू सहस्त्रनाम तुम्ही श्रवण करू शकता, युट्यूबला लावून द्यावं, मस्त आपले काम करत राहावं, पण लक्ष पण त्याच्याकडे असावं, कारण हे रोज ऐकून ऐकून तुमचं पाठ होईल. दुसरं येतं ते श्री व्यंकटेश स्तोत्रम, देवाकडे बसून संध्याकाळच्या वेळी केलं तर अतिशय उत्तम. देवाकडे बसून व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा म्हणा, 16 वेळा म्हटलं तर सोन्याहून पिवळं, किंवा एक वेळा म्हणावं फलश्रुती सहित व्यंकटेश स्तोत्रम म्हणावं. त्याच्याबरोबर येतं ते श्री सुक्तम एक वेळा म्हणावं, 16 वेळा म्हणावं, तुमची इच्छा, जसं तुम्हाला जमेल तसं. त्याच्याबरोबर 24 वेळा किंवा 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
कुबेर मंत्र ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. नवार्णव मंत्र जर ऑलरेडी एक माळात नवार्णव मंत्राची जप केली असेल तर करायची गरज नाही, ज्यांनी केली नसेल त्यांना सांगते. ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे आणि एक माळ आपल्या गुरूंची म्हणजेच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कमेंट्स, उद्योगधंदा चालत नाही, आर्थिक अडचणी आहे किंवा आमचं दुकान चालत नाही, आमचं बुटीक चालत नाही, काय सेवा करू? तर हीच ती सेवा आहे जी तुम्हाला दररोज नित्य नियमाने करायची आहे. ज्या घरात दर महिन्याला सत्यनारायण होतं त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. आता हे सत्यनारायण करून तुम्ही करोडपती व्हाल असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. प्रत्येकाच्या नशिबात ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या त्याला मिळणार आहे. पण जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करत असता, माता लक्ष्मीला काय प्रिय आहे? लक्ष्मी म्हणजे काय? आता लोकांच्या डोक्यात एकच आहे की लक्ष्मी म्हणजे पैसा. नाही, संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, समाधान ते सुद्धा लाख मोलाचं आहे, शांती ते सुद्धा लाख मोलाचं आहे. तर 8 लक्ष्म्यांची कृपा, फक्त पैसा येऊन काही होत नाही, समाधान आणि शांती असणं तेवढं महत्वाचं आहे. तर यांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सेवा म्हणजेच त्या आहे ज्या तुम्हाला मी आता सांगितलं की भगवान विष्णूंची सेवा, सत्यनारायण हे खूप प्रिय आहे. आणि ज्या ज्या घरात या नियमाने सातत्याने ह्या गोष्टी होता तिथे आर्थिक अडचण कधीच लाभत नाही, तिकडे आर्थिक अडचण कधीच होत नाही. बघा, ह्या सगळ्या सेवा तुम्ही दुकानातही करू शकता, तुमचा अगदी स्टॉल असेल तिथेही तुम्ही करू शकता, हरकत नाही. सेवा तुम्ही करताय, किती श्रद्धेने करताय हे खूप महत्वाचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आणि पौर्णिमा पुष्य नक्षत्र आलेलं आहे, खूप महत्वाचं. आता ह्या दिवशी ना आणि आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची असते. पौर्णिमेला चंद्राची काय होतं, चंद्र म्हणजे काय, तर ज्याच्या राशीचा चंद्र आहे म्हणजे ज्याच्या राशीचा देव हे चंद्र आहे ते खूप चंचल असतं. आज इकडं तर उद्या तिकडं किती चंचल असतात, तर ते स्थिर व्हावं आणि चंद्राची पण कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी त्यासाठी चंद्राची पूजा करायची असते. आणि पौर्णिमेला चंद्र हा लख प्रकाशात त्या चंद्राकडे बघावं, मन शांत होतं, त्याची पूजा करावी. चंद्राचा कुठलाही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो तुम्ही मंत्र जप करू शकता. या पद्धतीने तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. पुष्य नक्षत्र आहे, त्याच्याबरोबर पौर्णिमा आहे. माता लक्ष्मीला काही नाही तर दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावं किंवा तुम्ही खीर केली, कुठलीही खीर, आता मखाण्याची असेल आवर्जून मखाण्याचा नैवेद्य दाखवावा जो माता लक्ष्मीला प्रिय आहे. मखाणे नाही आहे, घरात दूध साखर असेल तो नैवेद्य दाखवा. ते पण आता ते तर प्रत्येकाच्या घरात असतं, पण ज्याला वाटतं की नाही काहीतरी छान करावं, तुम्ही खीर कुठल्याही प्रकारची करू शकता जी दुधाची असते. मग तुम्ही शेवयाची करा, तुम्ही मखाण्याची करा, तुम्ही तांदळाची करा. अगदी खीर करणं शक्य नसेल तर डायरेक्ट मखाणे देवीला अर्पण करावे, त्याचा प्रसाद तुम्ही ग्रहण करावा. या पद्धतीने तुम्हाला माघ पौर्णिमा साजरी करायची आहे. अतिशय सुंदर दिवस, खूप महत्त्वाचा आहे. आणि पुष्य नक्षत्र आल्यामुळे ना या दिवसाला सुवर्ण योग आलेला आहे आणि या सुवर्ण योगाचा औचित्य साधून प्रत्येकाने जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करावी.
तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता लक्ष्मीच्या चरणी, भगवान विष्णूंच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.